नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. तुम्ही जर इयत्ता दहावीला असाल आणि त्याचबरोबर दहावीची दोन हजार पंचवीसची बोर्डाची परीक्षा देणार असाल तर तुमच्यासाठी ही व्हिडिओ खूप महत्त्वाची आहे, कारण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक वेबसाईट सांगणार आहे की ज्या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही जुन्या प्रश्नपत्रिका बघू शकताय, त्याचबरोबर इयत्ता दहावीचा अभ्यास करू शकता, चांगल्या प्रकारे काही नोट्स बघू शकताय, इम्पॉर्टंट प्रश्नांच्या पी डी एफ तुम्हाला पाहायला मिळतील या ठिकाणी. ठीक आहे, तर जाऊयात आपण आपल्या या स्क्रीनवरती आणि स्क्रीनवरती जाऊन या ठिकाणी आपण बघूयात मित्रांनो कशा प्रकारे आपल्याला या सगळ्या नोट्स बघता येतील. बघा, त्यासाठी गुगलला जायचं आणि गुगलला जाऊन तुम्हाला Creative Math Marathi असं टाईप करायचं आहे. Creative Math Marathi type केल्यानंतर इथं बघा Creative Math Marathi पहिली वेबसाईट येईल. या वेबसाईटवरती आपण क्लिक करूयात. या वेबसाईटवर जर क्लिक केलं तर बघा बऱ्याच गोष्टी बघायला मिळतील, जुन्या प्रश्नपत्रिका, I M P notes, online test, तर या काही गोष्टी आहेत. तुम्ही जर जुन्या प्रश्नपत्रिकांवर क्लिक केलं तर तुम्हाला या ठिकाणी इथं जुन्या प्रश्नपत्रिका बघायला मिळतील. बघा मार्च दोन हजार तेवीसच्या आहेत, हळूहळू मार्च दोन हजार चोवीस आणि इतरही प्रश्नपत्रिका इथे अपडेट केल्या जातील. ठीक आहे, त्याच्यानंतर इम्पॉर्टंट नोट्स हवे असतील तर I am P नोट्सवरती तुम्ही क्लिक करू शकता. इथं जर बघितलं तर सध्या गणित भाग एक, दोन, इंग्लिश, मराठी, हिंदी यांच्या नोट्स तुम्हाला मिळतील बघायला आणि इतर विषयांच्या नोट्स हळूहळू या ठिकाणी इथं अपडेट होतील. ऑनलाईन टेस्ट जर द्यायच्या असतील तर त्यासुद्धा खूप मस्त आहेत. जर तुम्हाला बघा इतिहासाची टेस्ट द्यायची असेल, इंग्लिश ग्रामरची द्यायची असेल, राज्यशास्त्राची, समजा इंग्लिश ग्रामरवर जर क्लिक केलं तर बघूयात आपण इंग्लिश ग्रामरची काय टेस्ट आहे. बघा इंग्लिश ग्रामरची ऑनलाईन टेस्ट या ठिकाणी बघा, स्टार्ट केलं की टेस्ट चालू. बघा इथं स्टार्ट करायचं, इथं तुमचं नाव लिहायचं काय असेल, समजा मी महेंद्र नाव लिहिलं, त्याच्यानंतर तुम्हाला इथं या ठिकाणी या प्रश्नांची उत्तरं देऊन एक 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 उत्तर देऊन तुम्हाला पुढे जायचं. बाबा जे काही उत्तर असेल नेक्स्ट, बाबा चुकलं उत्तर आपलं, हे जे काही असेल या ठिकाणी आपल्याला आपल्याला हे करायचं आहे. ठीक आहे, तर इथं समजा हे आहे, बरोबर आलेलं आहे आणि शेवटी तुम्हाला याचे मार्कसुद्धा कळणार. ओके, आणि बरोबर उत्तर नेमकं काय होतं हे सुद्धा तुमच्या लक्षात येत आहे. तर अशा प्रकारे तुम्ही ऑनलाईन टेस्ट पण देऊ शकता बाकी इतर विषयांच्या. ठीक आहे, तर एकंदरीत मित्रांनो अशा प्रकारे आपल्याला या वेबसाईटवरती जाऊन बऱ्याचशा गोष्टी बघता येऊ शकतात. ओके, तर नक्कीच तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. आता लगेच जा या वेबसाईटवरती आणि वेबसाईटवरती जाऊन बऱ्याचशा गोष्टी बघा, तुम्हाला जितक्या बघता येतील तितक्या बघण्याचा प्रयत्न करू शकताय तुम्ही. ठीक आहे मित्रांनो, परंतु जाता जाता या व्हिडिओला तर लाईक करा आणि आपला चॅनल सबस्क्राईब करा, कारण या चॅनलवरती आपण अधूनमधून बऱ्याचशा व्हिडिओज रोज एक एक दोन दोन व्हिडिओ आपण इयत्ता दहावीच्या बोर्डाच्या परीक्षेच्या अनुषंगाने सर्व विषयांच्या अपलोड करत असतो. बाय मित्रांनो, धन्यवाद.